हाय मित्रांनो, Aami aadivasivlogger ना आमचे नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत. तर आज स्पेशल दिवस म्हणजे आपल्या भावाची हळदी कुंकू आहे, तर त्याच्यासाठी एवढी तयारी आणि जातोय आता Palghar ला. Palghar ला त्याची सासूरवाडी आहे, तर तिकडे जातो आहे. सगळेजण रेडी आहेत मित्र. ते बघा, आम्ही गाड्यावर जातोय. बाकीची गाड्या म्हणजे गाडीत गेलीत, पिकअपमध्ये दोन पिकअप आहेत त्या गेल्या आणि आता आम्ही जातोय. तर ना आम्ही same to same,
Same to.
म्हणजे थोडा माझा हे आहे.
अजून आपल्याला शॉपिंग पण करायचं आहे विक्रमगडमध्ये. बघा, ज्यांच्याकडे चपले नाही आहेत, काय नाही आहे बघा. तर आता जाऊ आपण, चपली घेऊ विक्रमगडला आणि नंतर तिकडे निघू.
मित्रांनो,
चाललोय विक्रमगडला आणि पहिल्यांदा चष्मा घाललाय, तर तुम्ही नक्कीच कमेंट मध्ये सांगा कसा दिसतोय माझ्यावर. मी जास्त इंटरेस्टेड नाही याच्यात, पण घाललाय आज. हौस आले मला ना.
भावाचा हळदी कुंकू आहे मित्रांनो.
हा.
तर मित्रांनो, आता विक्रमगडला पोहोचलोय बघा.
तर हा, जाऊ आता चपली घ्यायला.
आणि चपली घ्यायला जाऊ आपण. यांना दोघांना चपली घेऊ. मी तर बघा कशा भरतो. <laughs> तर आता त्यांना घेऊ.
बालेदा.
कोण भाई?
ओळखत पण नाही तुम्हाला. R15 वर आहे, त्याची गाडी दिले अमरला इकडे या साईडला. मित्रांनो, आता घेऊ चप्पल आणि इथपर्यंत आम्ही बिना चपली चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आता चप्पल घेऊ, इथं दाखवतो तुम्हाला कोणती घेऊ तर.
मी पण काढू चप्पल काय नको.
आणि
चप्पल
एकदम खतरनाक.
घ्यायला आलोय, तर त्यांना मी बोलतो यातल्या घ्या, 50वाल्या, 100वाल्या. हे बघा आबा चपली. तर ते बघा.
मित्रांनो, ती पण चप्पलच आहे.
तर मित्रांनो, बघू कोणत्या घेतात. तर भानुदासनी तर वेगळीच उचलले, यातली उचलले बघा. टेस्ट. रोहिदास कोणती घेतो?
ए कलर
रोहिदास
मला मी शाळेत
मित्रांनो,
कोणती घेतो? रोहिदासनी बघा कोणती काढले.
माय गॉड, नाही बरोबर.
भाव जास्त असल्यामुळे आम्ही चप्पल नाही घेतली. आता चाललो दुसऱ्या दुकानात.
विचार करा, स्पार्कची चप्पल 500ला भेटायची, आता 800.
तर काय घेऊ शकेल बाजार बघा ना तुम्ही.
काय
तेव्हा आता पुढे चाललोय,
मॉलमध्ये आलो विक्रमगडच्या, चप्पल तिथं घेतली नाही आणि इकडं परत बिना चपलीचे.
डायरेक्ट Palghar ला
आणि डायरेक्ट आता इथं बघू मॉलमध्ये काय भेटतील का नाही.
नाही तर Palghar.
तर एकदम भारीवाल्या सेल आहे तिथे चपलीचे, एकदम भारी, 300 350. एकदम खतरनाक चपली आहेत मित्रांनो, बघू शकता सगळ्या ब्रँडच्या. ह्या बघा सेल, चपलीत पैशा नाही येत. हे बघा,
तू घे ना.
मी घेता का? मी पैसा घेता याच्यातल्या.
पण चप्पल घेतली नाही कारण की पैशानच नाही. आता डायरेक्ट मनोर.
नाही मित्रांनो.
आणि अजून परत बिना चपली. आता ड्रायव्हरला चप्पल दिली निखिलची आणि निखिल आता बिना चपलीचा आणि मी पण. बघू शकता, आता डायरेक्ट मनोरला चप्पल घ्यायला जाऊ. तर चला, आणि बाकीचे ते गेलेत पुढं. आता इथं पण चप्पल भेटणार आहे. आता डायरेक्ट Palghar, कारण की विक्रमगडच्या जास्त इथं रेट आहे. आम्ही तर हबकलोय. आता सांगून काय फायदा नाही, कारण तिकडे बेस बरी भेटत होती 600ला, इथं 800.
सदमे में.
इथे पण 800 सांगितले, 700पर्यंत द्यायला काढलेली, पण घेतली नाही. मित्रांनो, आता डायरेक्ट तिकडे बघू पुढे भेटतील तर, नाही तर डायरेक्ट Palghar, नाही तर तसेच जाऊन येऊ. मित्रांनो, आता फायनली मनोरमध्ये घेतल्या चपली.
आणि आणि मित्रांनो, मी पण घेतली.
बघा.
मित्रांनो, मी पण घेतली बघा, एकदम ब्रँड.
निखिलने सेकंड हँड घेतली आणि मी नवीन माझ्याशी.
हप्त्यावर घेतलं मित्रांनो मी.
चला Palghar.
आता direct non stop Palghar. Petrol मी टाकेन ना, चप्पल निघून पडत आहे. तर आता पोहोचलो इथं आणि बाकीचे पण आहेत इथे.
जरा पुढे रस्ता ना रे.
ते तिथे आहेत, संचित शिते तिथे. Tata, bye bye, see you. तर आता जाऊ, कारण की वाट बघतात सगळी घरची माणसं तिकडे वाट बघतात आणि आम्हीच मागे आहेत नवऱ्याला घेऊन. तर आता जातोय. आता ही तर सगळी सगळी
Hi guys.
बघू शकता.
Hi, how are you? How are you?
तुम्ही कुठं?
Bye सांगतो तो.
आणि आता आम्ही आता पोहोचलोय आणि बघू. आम्ही तर विसरलेलो, आम्ही तिकडे त्या रस्त्याला जात होतो आणि ह्या रस्त्याला. आणि रस्ता बघा कसा किती खतरनाक आहे. तर पोहोचलो.
आणि आता आम्ही शॉर्टकटनी गाडी काढली आम्ही रायडर.
आणि गाड्या लावायला लागणार आहे, रस्त्यावरच लावायला लागतील. आयुष सेठ.
मित्रांनो, रस्ते भरले.
हाय, पोहोचलो मित्रांनो फायनली. बघू कसा वाटला एक्सपिरियन्स.
काय नाही.
काय नाही.
आम्ही चष्मा एका एक फ्री घेतला.
तुला एक माझं दे ना. गाडी बघा तुम्ही, चावी निघतच नाही.
अरे ह्या हा.
काय अशी गाडी याची.
काय तुटलं?
गया.
काहीतरी मोडला.
त्या बाय ह्या.
आखा नकली दिला तुला.
अरे ह्या अटके ह्या तू.
अरे त्या ओरिजिनल नाही होता, त्या नकली.
ह्या अटकला तर ह्या याच्यात.
आखा नकली दिला त्याला.
नवरा काय माहित कुठे गेला तर. नवऱ्याला आता खांदा अमरला नाही लागेल.
नवरा गेला नवरेल गवशी. सुलुलुलू आणि तुमचा सर्वांचं स्वागत आहे आमच्या या ब्लॉग मध्ये.
युट्यूब चॅनल मध्ये.
आता हेच बोलतील, माझा आज मूड नाही बोलायचा.
अरे चेहरा दाखव तुझा.
माझा.
आता रील काढायला आलोय. कार्यक्रम नाही करायला ना, रील काढायला यांच्या मेन रील. तर आता रील काढतो, दोन तीन रील.
आता भरपूर दिवस झाला मी पण रील्स अपलोड नाही केल्यात आणि माझं जे टोटल युजर आहेत ते कमी होत चाललं, TRP कमी होत चालले, म्हणून मला टाकाय आवश्यक आहे.
हा, आता आम्ही पण थोड्या रील काढतो, म्हणजे दोन तीन आहेत कंटेंट ते.
माझ्या मित्रांनो, कमी झाले.
आणि इथंच कुठं? इथंच ना?
इथंच ना, जास्त दूर नाही.
काय डायलॉग वगैरे सांग यांना सगळ्यांना आणि एकदम ब्रँड रील. मित्रांनो, आपल्या आयडीला पण फॉलो करा. Aami aadivasi vlogger ID पण आहे इंस्टाला, ती फॉलो करा आणि माझी आयडी आहे रोहिदास 1129, तिला पण फॉलो करा.
सबस्क्राईब करा. माझी आयडी
मिस्टर आदिवासी बॉय 1213, निखिल 555, संचित 0102, अमर कवा
1213.
62.
सॉरी, 62.
माझी रील काढतोय
ए, मी नाही बोललो, मी नाही बोललो. नवरीचा भाऊ बोलत होता, थंडा घेऊन देतो मी बघ.
हा हा बघा.
नवरीच्या भावाला थंडा पाजला पाहिजे.
मी देतो.
या. कोण है ये, कोण है?
कोण है वो, कोण है वो?
कहाँ से वो आया?
जाऊ घरात आणि काय रीती असतील त्या बघू, कशा रीती.
हा.
आणि या नवऱ्याच्या बहिणीचा चालत पुढं आणि हे भाऊचा.
भाऊसा.
आणि मित्र परिवार.
मित्र परिवार भाऊ.
आता जाऊ घरात आणि बघू कशी इकडची रीत आहे, कसा कार्यक्रम आहे ते बघू.
आहे.
मित्रांनो, गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही.
पण इथं जागा भारी आहे शूटिंगसाठी.
अरे नवरा. अरे नवरा झोपला. सूरज.
तर
नवरा Palghar वरून कमाऱ्यावरून गाडी आलेली आहे इकडनं. निघल्या काय? अरे सूरज रडतो.
हो, रडायला लागला. जाऊ सावलीला बसू, आपला पण इथं काय काम आहे.
नवरदेव आलेला आहे. अजून काय त्यांनी टाइमपास केल्यामुळे आता त्याचाच टाइम झालेला आहे.
कार्यक्रम झालाय, तुम्हाला सॉरी दाखवू शकलो नाही, पण झाला कार्यक्रम आणि नवरदेव पण येतात तिकडनं. आणि
काय कार्यक्रम झाला आम्हाला काय माहीत नव्हतं, आम्ही लेट आलो, त्याच्यामुळे आम्हाला काय माहीत नव्हतं.
मित्रांनो, कार्यक्रम आटपला आणि आता आम्ही पोहोचलो.
सॉरी, एखाद दिवस तुम्हाला दाखवू संचितचा जेव्हा कार्यक्रम हळदी कुंकू होईल.
लवकरच आहे संचितचा बघा.
हा, संचित पण उतावळा आहे, तर दाखवू. आता सध्या तर नाही.
नक्कीच ना नक्कीच ना.
जेवण वगैरे झालं आहे, आता निघू थोड्या वेळाने लगेच. आणि सगळेजण इथं आहेत, आराम करत होते. हे बघा. चला, आणि तिथं बंगला एकदम खतरनाक आहे मित्रांनो. तसा एखाद दिवस आम्ही पण बांधू. निघू इथून घरी जायला. पब्लिक बघू शकता. तर आता निघू. निखिल आणि सूरज येतोय, त्यांची वाट बघतोय. बाकी गाडीत तिकडे बसलीत वाटतं माणसं. नाही, त्यांची माणसं आहेत, म्हणजे बाकीची माणसं यायची आहेत. तर आता निघू.